दिवा भाजप महिला मोर्चा अध्यक्ष सपना रोशन भगत आणि आदर्श मित्र मंडळाचे अध्यक्ष रोशन भगत यांच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य किल्ले बांधणी स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा अवधूत हॉलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिवा शहरातील 100पेक्षा अधिक मंडळांनी सहभाग नोंदवला. सदर स्पर्धेत प्रथम क्रमांक शिवबा राजे प्रतिष्ठान, बेडेकर नगर, पावनखिंड, द्वितीय क्रमांक एकवीरा ग्रुप, साबेगाव, मल्हारगड, तृतीय क्रमांक तिसाई कृपा चाळ वेलफेअर सोसायटी, गणेशपाडा, पुरंदर, चौथा क्रमांक श्रीकृष्ण मित्र मंडळ, साईबाबा मंदिर, आगासन रोड, राजगड व पाचवा क्रमांक शिवप्रतिष्ठान पावनखिंड, दिवा पश्चिम, एनआर नगर व शिवप्रेरणा ग्रुप, पद्म ग्रुप या मंडळांना विभागून देण्यात आला. तसेच स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्व मंडळांना गौरवण्यात आले. स्पर्धेचे निरीक्षक म्हणून प्रकाश पाटील, विठ्ठल गावडे व सहकाऱ्यांनी काम पाहिले. शिवरायांचा इतिहास जागृत करण्याचे काम करणाऱ्या मंडळांचा सन्मान व्हावा यासाठी दिवा भाजप महिला मोर्चाच्या वतीने गेली 5 वर्षापासून स्पर्धेचे आयोजन केले जात असल्याचे महिला मोर्चा अध्यक्ष सपना रोशन भगत यांनी स्पष्ट केले आहे. प्रसंगी भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, जिल्हा सरचिटणीस मनोहर सुखदरे, महाराष्ट्र प्रदेश भटके विमुक्ती आघाडी सरचिटणीस शिवाजी आव्हाड, दिवा मंडळ अध्यक्ष सचिन भोईर, विनोद भगत, विजय भोईर, सतीश केळशीकर, दिलीप भोईर, अंकुश मडवी, समीर चव्हाण, मधुकर पाटील, प्रवीण पाटील, जिलाजीत तिवारी, अशोक गुप्ता, सूरज पानसरे, अजित सातपुते यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.